काका, आपण या ठिकाणी फिरायला आलेला आहात, रोज या ठिकाणी येत आहे. हे जे ग्राउंड आहे हे भारतीय विद्यापीठचं ग्राउंड आहे. महानगरपालिकेचे असे ग्राउंड या भागामध्ये आहेत का? आणि जे काही इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शन मध्ये उमेदवारांना तुम्ही काय आवाहन करा?
कसं झालेलं आहे की ग्रामपंचायत असल्यामुळे इथं काही म्हणजे अशा काही मोकळ्या जागा नाहीत कुठं. आता इथं म्हणजे भारतीय विद्यापीठ एकच ग्राउंड आहे या एरियात, एकच ग्राउंड आहे. तर इथं म्हणजे ऍक्च्युली काय आहे, हे जमान्यापूर्वी जे कॉर्पोरेशन मध्ये जायला पाहिजे होतं ऍक्च्युली, पण ते आता काय झालंय सगळं म्हणजे बांधकाम होऊन गेलेली आहेत आणि आता काय तिथं काय बाकीचे काय डेव्हलप.
त्या बांधकामांना कोण जबाबदार आहे?
आता हे बांधकामाला सगळे हे आमदार खासदारच जबाबदार आहेत या भागातली.
ज्या काही जागा आरक्षित केलेल्या आहेत, मैदानांसाठी केलेल्या असतील, शाळेसाठी केलेल्या असतील, तो प्रकार पूर्ण झालाय?
केलेल्या म्हणजे तो पूर्ण झालेला नाही तो पूर्ण ऍक्च्युली, ते व्हायला पाहिजे. आता या आमच्या एरियात म्हणजे कॉर्पोरेशन हद्द असल्यामुळे एक म्हणजे ग्राउंड आम्हाला चांगलं मिळाले थोरवे, म्हणजे ती शाळा आहे कॉर्पोरेशनची, पण ते ग्राउंड चांगले आहे, पण बाकीच्या ठिकाणी पण तसं पाहिजे होतं ऍक्च्युली.
प्रभाग फार मोठा झालेला आहे.
प्रभाग मोठा झालेला आहे. आता इथून पुढे म्हणजे आता ते डेव्हलपमेंट म्हणजे काय, आता ऍक्च्युली डेव्हलपमेंट आता होऊन गेलेली आहे काही याच्यात, म्हणजे जे काय आता रस्ते अरुंद आहेत या ठिकाणी. मेन गोष्ट मुद्दा काय आहे की नगरसेवक आता यांच्याकडून लाईट पाणी हे दुनियादारी हे ते मिळालेलं आहे, फक्त म्हणजे ह्या भागामध्ये की दहशत नाही कोणाची, त्याचं समाधान जास्त आहे आम्हाला. कारण
म्हणजे आता गुन्हेगारी कमी झाली या ठिकाणी?
नाही, या ठिकाणी म्हणजे गुन्हेगारी नाहीच ऑलरेडी. आणि नगरसेवक आमच्याकडे म्हणजे पहिले युवराज बेलदरे असल्यामुळे आहे ना की आमच्या या एरियात तरी म्हणजे एरिया शेप मध्ये राहील.
बेलदरेंनी पक्ष सोडला, आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे.
शेवट आता काय पक्ष सोडू न सोडू, आता शेवट त्यांना उभं राहायचं असेल तर त्यांना जाणं भागच आहे ना.
तुम्ही पक्ष म्हणून मतदान नाही करणार तर उमेदवार म्हणून करणार आहात?
नाही नाही, इथं आताच्या कंडिशनला योग्य उमेदवार असेल त्या पद्धतीनेच वोटिंग होणार आहे.
ठीक. आपण काय बोलाल काका?
आम्हाला जे विद्यापीठाचं ग्राउंड मिळतंय फिरायला आणि एक मोरे बागेत चांगली सोय झालेली आहे काय, आणि इथं जे मेन समस्या रस्ते ट्रॅफिकचीच आहे. त्रिमूर्ती चौक किंवा इतर जे रस्ते आहेत ते अरुंद आहेत आणि पुढं मागं ते मोठे करावंच लागतील.
अतिक्रमणांमुळे रस्ते बारीक राहिलेले आहेत का? तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, पूर्वी ग्रामपंचायतीत होतं सगळं आणि जे बांधकामं झालीत ते आता काही हटणं शक्य नाही, म्हणजे ते
ती बांधकामं नागरिकांनी केलीत का पुढाऱ्यांनी केलेली?
ग्रामपंचायतीच्या नियमाप्रमाणे पूर्वी झालेली आहेत.
कोणी केलीत असं तुम्हाला वाटतं?
नाही, लोकांनीच केलेली आहेत ते.
याच्यामध्ये पुढाऱ्यांचा हातभाग नाही?
नाही, काही नाही.
नागरिकांनी जो अतिक्रमण केलेलं आहे पण ग्रामपंचायतीने तिकडे दुर्लक्ष केलंय का?
रोड जे होते, रोडला जी जागा जास्तीची सोडायला पाहिजे होती ती कमी सोडली गेली.
ओके,
हा, त्याच्यामुळं आत्ता प्रॉब्लेम तयार झाले.
धन्यवाद. सांगा.
आता मी आता सध्या भारतीय विद्यापीठ 38 प्रभागमध्ये पुणे महानगरपालिकेचे 15ला इलेक्शन आहे आणि 16ला रिझल्ट आहे. तर महानगर आता भरपूर पक्षांचे बरेच अनेक उमेदवार आहेत. आता कुणाचे त्याच्यात ही होत आहे, सिलेक्शन होतंय, काय होतंय ते त्याच्यावर अवलंबून आहे. पण सहसा माझं तर म्हणणं आहे की नगरसेवकांनी पूर्व आपल्या वॉर्डमधली कामाची जरा योग्य ते नियोजन करावे आणि कुठला पक्ष हे करण्यापेक्षा वार्डाचीच जास्त प्रमाणात सामाजिक कार्य करून पुन्हा वार्डचे कसा भरभराटीचे प्रमाण होईल ह्याचे जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
पक्ष महत्वाचा नाहीये, येणारा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराने तुमच्या प्रभागाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण कोणत्या प्रकारच्या उमेदवाराला मतदान करणार आहात?
नाही, जो जास्त आपल्या ह्याच्या प्रभागाचा जास्त विकास करेन अशाच मतदानाला, पक्षाच्या बाबतीत नाही जास्त.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.